या जिल्हा आरोग्य विभागाचा स्तुत्य उपक्रम. आरोग्य सहाय्यिका निर्मला महाडिक यांना जिल्हास्तरीय फ्लॉरेन्स नाईटिंगेल पुरस्कार प्रदान. जागतिक लोकसंख्या दिनाचे औचित्य साधत सांगली जिल्हा परिषद आरोग्य विभागामार्फत आयोजित केलेल्या गुणगौरव व फ्लॉरेन्स नाईटिंगेल पुरस्कार वितरण सोहळा वसंतदादा सभागृहात पार पडला. यावेळी राष्ट्रीय कुटुंब कल्याण कार्यक्रमामध्ये सर्वोत्कृष्ट काम केल्याबद्दल प्राथमिक आरोग्य केंद्र नेवरीच्या आरोग्य सहाय्यिका निर्मला सुखदेव महाडिक यांना फ्लॉरेन्स नाईटिंगेल हा पुरस्कार जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी शशिकांत शिंदे, जिल्हा आरोग्य अधिकारी विजय वाघ हे प्रमुख उपस्थित होते. या पुरस्कारासोबत सौ महाडिक यांना सहा हजाराचा धनादेश, सन्मानचिन्ह, ट्रॉफीसह यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर विक्रमसिंह कदम, डॉक्टर मिलिंद कोरे, जिल्हा प्रजनन व बाल आरोग्य अधिकारी डॉक्टर विवेक पाटील, वैद्यकीय आरोग्य अधिकारी मनपा डॉक्टर वैभव पाटील, जिल्हा हिवताप अधिकारी डॉक्टर साकेत पाटील, जिल्हा क्षयरोग अधिकारी डॉक्टर एस बी जाधव, सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर आलदर यासह तालुका आरोग्य अधिकारी, ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालयातील अधिकारी, वैद्यकीय अधीक्षक, वैद्यकीय अधिकारी यांच्यासह आरोग्य विभागाचे कर्मचारी उपस्थित होते. आरोग्य सहाय्यिका महाडिक यांचे सर्व स्तरातून सर्वत्र कौतुक होत आहे. यापूर्वी आरोग्य विभागात त्यांनी छत्तीस वर्षे अखंडित निस्वार्थीपणे सेवा केली असून यापूर्वी त्यांना डॉक्टर आनंदीबाई जोशी गुणगौरव पुरस्कार, कोविड योद्धा तसेच प्रसूती कामामध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल जिल्हास्तर, तालुकास्तर, ग्रामस्तरावरती अनेक सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्रक मिळवत आपले नावलौकिक केले आहे. या बातमीचा आढावा घेतला आहे आमचे विशेष प्रतिनिधी नितीन महाडिक यांनी.